हा.
दादा तारे राजे मा काई काई खाते ते, दादा तारे राजे मा काई काई खाते ते.
आगी दूध खाते ते मरदानी रे ते ते घी दूध ए खाते ते मरदानी रे ते ते
हा हा आ कथा चलो गो तारो.
तारो राज हरद आवत आदर.
बोल बोल बोल.
अरे कद चले गो तारो राज हरद
ए दादा तारे राजे मा
काही काही खाते ते दादा तारे ए राजे काही काही खाते ते
वारे जोडी. ए जना तारे गो.
ते ते मरदानी रे ते ते घी दूध ए खाते ते मरदानी रे ते ते
हा हा हा. ए कथा चलो गो तारो राजा,
चले गो तारो राज हरद आवत आदर.
कथा चलो गो तारो राजा.
हरद आवाज.
कारण हमारे चालू विषय बदल चॅनल नाम पूर्ण व्यवस्थित.
हो. Sant Bapu T V,
Sant Bapu T V YouTube channel Pradeep Rathod रेवालो देवठाणा.
YouTube channel, Pradeep Rathod. देवठाणा.
हमारे चॅनल वाले हमारे साळे समुती मारे एकावन्न रुपया सप्रे भेट મળે. धन्यवाद. चालू कार्यक्रम सुरुवात.
बाळू सीताराम आडे.
आणि हमारो मामा बालू सीताराम आडे आ, आ, ये गामेरो ग्रामपंचायतीरो सदस्य और समुती एकावन्न रुपया मध्ये धन्यवाद.
सदस्य.
चालू कार्यक्रम सुरुवात.
हा.
दादा तारे राजे मा
काही काही खाते ते दादा तारे ए राजे काही काही खाते ते
वा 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 वा.
घी दूध खाते ते मरदानी रे ते ते घी दूध ए खाते ते मरदानी रे ते ते
हा आबा कथा चालू गो तारो राजा.
चले गो दारो राज हरद आवत आदर.
वा वा वा.
ए कदा चले गो तारो राज हरद आवाज.
ए पेनारे जमाने मा अशी रीता वेती दिया.
ए हो.
ए पोरी ए सासुरे धागे दी पोरी लाजती दिया.
वारे भाई बोल.
आहा हा.
वा भाई वा.
ए बापू तारे राजे मा
काही काही खाते ते दादा तारे ए राजे काई काई खाते ते।
वारे जोडी. ए घी दूध
खाते ते, मर्दानी रेते ते, घी दूध ए खाते ते, मर्दानी रेते ते।
अब कत चलो गो तारो
राज, हरद आवत आदर।
अरे पिढी पिढी।
कत चले गो तारो राज, हरद आवत।
काई करो हाती आपण तम।
हाव।
हा, अब कुणी आंगेर वात बेनवा?
कमत।
यूट्यूब सांगेती।
हो।
बरोबर छ?
हा।
बाकीर झिलके हाव कोनी नी यूट्यूब सामळा।
अरे, हानू कोनी केरो म।
हा।
लंगडो घोडो जाय।
वो वात कोनी केरो भाई।
हा।
आयरो वो असो कोनी केरो म।
हा, हा।
पण ई मोड आछे आछे झिलकरीन जमी कोनीच मा।
हो।
पण जमानू ई भाऊनन ओंकारेन।
हा। हो।
एक केर वात छ भिया।
छ, छ।
शेरमाई भगवान कला सारको भरमेलोच।
हा।
असो काही छेई।
हा।
हो?
हो।
पण का केरो छु म?
कहा?
सोनेर किंमत सोनेन मळच।
मळच।
चांदीर किंमत चांदीन मळच।
मळच।
एकदम बोलेवाळो मनक्या छु तमे प।
हा बा।
तमारो वर्णन मार मुंडेती वेवाळो छेई।
छेनी।
बरोबर छ?
हा बा।
काई आंगेर जन्मेर पुण्य बी है।
हा बा।
हाऊ?
हाव।
ओंकार।
हा बा।
करन तम हम भळगे छा रे।
भळे, भळे।
कोनी का?
हा बा।
का केरो छु म?
कहा?
पेनारे जमाने मा।
वा वा।
अशी रीत वेती ती।
हा।
सासूर धाकेती।
हा।
बोडी लाजती ती।
वा।
पण आप सासू ससरे डरच रो कोनी।
आहा।
हा, हा, बोडी।
हाव।
हम्म. ससरई वसेज वेगे।
वेगे।
कधी कधी नंदी आबळत।
हावा।
हा, हा।
हा।
ससर आंगेती आवच।
हावा।
बोडी हाते तमाकू रच।
हा।
आणि ससरेन कच मामा।
मामा।
चुन्नो दोन्ही।
दोन्ही।
उ कच बेटा घोळन खोनी, तुई खोन मनई दन्नी।
हावा।
काई रेगो साब?
काई रेगो?
काई कोनी रेगो।
हा।
कारण कहूँ तो मा मरी जा।
हा, ना कहूँ तो बाप कुत्ता खाई जा।
न कहूँ तो बाप कुत्ता खाई जा।
वा।
कोनी का?
हो।
दुसरो कडवा केरो छ।
हा।
पेनारे जमाने मा अशी वेती रीत।
हा, वा।
ए बेटा मानतो तो बापेरी बात।
हा, बोल, बोल।
एके मतेती रेते ते।
दादा तारे राजे मा काई काई खाते ते। दादा तारे राजे मा काई काई खाते ते।
वा भिंगरी। ए घी दूध
खाते ते, मर्दानी रेते ते, घी दूध ए खाते ते, मर्दानी रेते ते।
ए कथा
चले गो तारो राज, हरद आवत आदर। ए कथा चले गो तारो राज, हरद
आहा, करण से बदल गो महाराज.
बदलो बदलो.
पेनारे जमानेरी अशी वेती रीत.
हा हा.
बेटा मानतो तो बापेरी बात.
वा वा.
एके मते तीरे ते ते.
वा.
मत कोणी रो, जिवाळो कोणी रो, एकमेके बद्दल प्रेम कोणी रो रे.
हा हा. कोणी रो? हा हा.
कारण आखीर माई पाणी आव ओंकार.
आवाज.
हा, विजय रामराव जाधव रेवाळा सोनापूर. हा, ए मारे काका सामुती एकावन्न रुपया मला धन्यवाद. की एक शिक्षण प्रिया भजन वेणू ये दीच कडवरे गेच काका ई कडवे जाय का केरो चुमा.
हा. हो. वे जाय. काका.
हा, हानु केणो लागे काही वेगो काही वच काही
हो. काका मत कर. हा. हायनुच के मावडी जाणताणी बिडे मै एक दन घर चलो आव आता.
काही कोतो तू कसे ना
वराडीन कलर लगा.
कलर लगाय.
काही पीडाच भा.
काका मत कर मोडा पुके.
अरे काका मार बापी नानक्या वे तू केवढ लागायचं ओंकार.
हा ताती नानक्याचू तर बापी दिकी मग.
हम्म. वलतो गणित योगो काही <laughs> करण.
आव रॉंग नंबर लागो. हो.
हा, दयाराम पवार घागरा ये याडीरो जमाई झिलकरी.
हा. हा.
वाह, और समधी एकावन्न रुपयामध्ये धन्यवाद.
हा. हा.
चालू कार्यक्रम सुरुवात.
शाबास.
करण का केरो चुमा हा कलियुगे मा बदली सारी रीत.
कहा. हो. ए बोल बोल.
ए खरे ने मेरी लागी जोता सते पते धीरे दे दे.
अरे भाई बोल. ए दादा तारे राधे काय काय का दे ते दादा तारे.
ए भैया
ए राधे काय काय का दे ते
आगी दूध खाते ते मरदानी रे ते ते.
दूध खाते ते मरदानी रे ते ते घी दूध ए खाते ते मरदानी रे ते ते.
हा अब कथा का मागो तारो राज हरत
अरे हरत आवत
वरे जोडी.
ए कथा चाले गो तारो रोज हरत
ए सारी समाजेरी वेगी धुडदानी
अरे भाई भाऊ.
बोलू भजन यावा की माई पहानी.
बोल.
वा वा जी मेरा ती मा भमगे रे.
आहा. काय काय का दे ते दादा तारे ए राधे काय काय का दे ते
आहा
आगी दूध खाते ते मरदानी रे ते ते घी दूध ए खाते ते मरदानी रे ते ते
वा वा वा. अब कथा चलो गो तारो राज हरत.
हरत आवत रे.
पाप तारो मागो तारो राज। कारण इतना पाप हो रहा है, कुछ अंदाज के बाहर चला।
हा वा पियो
दारू पियो, अब ये तांडे में तो पिएज नहीं कच कोई।
पिये नी पिये नी
दारू पियालो पामणो पण जमीन कच તમારા।
हा वा
આનું એક છોરા કેરો તો ભામન ખરવાત છે મામા બંધ છે કોની?
केरो तो हा हाव
હા, આચું જ ભાવ
हा
રચે માઈ છે વતરાવી ચુકડા હાથ કશીને ઘાલા આપણ હા આતરા કચરો કાઢેવાળા आपण મન ક્યાં છે ઈસા રચે મામા दारू काही मन क्या सारू हानुच को दन म भजने दारू मत पीते जाओ भा, दारू बंदच करो।
हा हा वनी हा हा हो हा हो हा हा वनी हा हो
एक उठ पडो नी अनिल महाराज पाचशे रुपयाला के लागो दारू काही बळदे सारूच काही केला काही काही फोडले जायर पालीच महाराज मन क्या सारूच मको पण हिशोब हिशोबे पीते जाओ महाराज।
हा हो हो पिते जाओ हो हा
अब केर बात छे नी आंगे ती युट्यूब ती चमकू लाग रोज आता धेरै मोठपणे ती बोल नाकाचा पण वत बला हमने सुदो करायचो हम्म को काही किदो हानू वत हनु कान पकवून लागच एक पिढाचे हमार लार ई आचोई वतराच हम्म बकम महाराज रवाड मेलोची हवा का केलं जुमा दस वर्ष रांग दारू पिवाले बाई मन क्या डुबली र सुकारी ती वो वीस वर्ष रांग पण मामा अब सदर छो बम मेरी छो।
हावा हावा हा कु किदो हा हवा हा भलाई वतराच हा हा ओती डर लागत हा हाओ हा स हावा
हा आबेरी बाई मन क्या दारू वाले सुकारी कोणी लटवेरी छो का सदरीच मालम एक किलो बोटीला दोड किलो बोटीला एक किलो मासळीला एर वाट देखे नी।
हा हा लट कहा हाव हा हा
हम्म भगवान माहीर शिज गो आणि येने फुल चढी ई तीन वेळा गेर पाडन देखत वे काय माटी आपण केळू चार्जिंग फुल वेगी दर्शक थांबन करायची आबा कावणी आपण केळू बॅटरी लो वेगी आणि शेवटे कोण करायची
शिजगो चढी हा हा वेगी हा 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 वेगी हा
आपण केळू खतम टावर माहिती चलो कळगो कळगो खतम टावर बंद वेगो।
हाव हा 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 छ छ हा औ हा कळच हो हा
हनुमान समाज पुरे बासनचं मार्कन से लोक बासनचं मार्कन बरोबर छ करण केरो ओंकार आजमावून वागाच जनावात कळच। आव दुसरं बात अब हानू के पर बाई काही जर शिकावच काही लट खालच पुरो कूलर वर्षाहून फेरलंच एरबाद पूर्ण चिलटा सामोरच एरबाद चिलटा सामू आणि परबाती उठच आणि दोई आकी मसळच शिला आपले घर काही राहते ते तू काही जागली गोतो काही तू कत गोतो आपले घर काही रांधे तू लायच होतो मालम चेरी आणि आपले घर काही रांधे ते।
हा हा हो फेरलंच हा हवा हा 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 काय रांधेतो का मला हा हा हो हा
दुसरं बात दरवाळ दस वर्ष रांग दरवाजे बरकाव काट नाकूचू मार नाकूचू घर बाळ नाकूचू आप का कोणी बरका रे आप जोरे जोरे आवाज की दो की बाई कर पिंट्यार बाप माई आजो माई आजो माया घरे मा घरे घरे मा घरे मा ए छोरी टीव्ही आवाज बडा टीव्ही आवाज बडा टीव्ही माई आजो पलके पाजो पलके पाजो पलके पाजो टीव्ही आवाज जोरे वेगो की माई बॉक्सिंग चाला सोल सोळा गिलास पितो तो तीनच बुकी मोकलो करलच।
र हा हाव हाव हा हा किदो हा मै हा हा ही भारतीच बोलू करस हा
हम्म पच जे माई काही मार खामेलोच हम्म वन बाई काही की माया कोणी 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 मग आता तीच बोली वन मालम छे माई मोकलो कराच मन.
हाव हा. <laughs> हवा.
ये धंदाच महाराज सेवा तर हसाडे छे नी काही वात समावणू लागत मुंड्यानं कारण या मुंड्यान खूप आवर मेलो छु मग.
हो. हा. हा. हा.
हम्म कारण आपुले आपण संसार बंधन आप मग देशेर माहिती तोची मामा मार मातो पागल एगो शे लोक हुशार छे मै वेंडो एगो छु सारी
करा सोडवण तोडा वेगी. हा.
कोणी लोक फोन फोन लगा.
जग हुशार. हा
हा.
हा के चिठी थांबो.
हा के
हा विनोद हरदास राठोड सोनापूर इंद्रसामती एकवीस रुपया. सावित्राबाई राठोड इंद्रसामती एकवीस रुपया. अन्नपूर्णाबाई पवार याडीर बेटी इंद्रसामती एकवीस रुपया. सुखदेव पवार इंद्रसामती अग्यार रुपया. संजय पवार इंद्रसामती अग्यार रुपया. कैलास देवराव चव्हाण इंद्रसामती एकशे एक रुपया.
बोले धनी
संतोष सुदाम राठोड इंद्रसामती एकवीस रुपया. शिवराम चव्हाण इंद्रसामती एकशे एक रुपया झिलकरी जोडीनं.
वा
आणि वसेज शिवराम चव्हाण हा शिवराम चव्हाण इंद्रसामती एकतीस रुपया. हा महाराजेनं. श्यामराव चव्हाण जमाई इंद्रसामती एकवीस रुपया. मंगलबाई श्यामराव चव्हाण इंद्रसामती अग्यार रुपया. धन्यवाद धन्यवाद.
तो नाही तीस रुपया दिने महाराज.
जे काही वेज को शेतमज लेलो पिसा पिसा कर मत पिसा कोईच करो मत तुको बरे पिसान को तुका म्हणे धना धनासाठी काही काजे गेले प्राण तून मग काही कोणी कमाय ये पिसान कमाय प्रेमदास महाराज अखिल भारतीय बंजारा कवी चलो गो राखवेगी युट्यूब चौडिया
हा. हा. हा बा. को. हा. वा. हा हा. हा वा. वा. हा. हो.
गोविंद महाराज
हा.
खवला गोविंद महाराज भोपापूर उत्तम महाराज पाजर आखी पाणी आवाज चंदू महाराज वरांदळी चले गे माऊली चले गे आचे लोक चले गे वेंडे रे गे चाब हमार जीव खायन
हो. वा. हा. हा. चले गे. हा.
चले गे आचे जाय तो बापू नाम मत का एक लाईन लेवण लागच मन जेम तो दितीन बाई मन क्या ती मग कदर गोजू हा हा वो दितीन बाई मन क्या ती मग भजन छोडे लारो छु वो एक सायद्राबाई हमार भारती बाई हाँ वो छ वो आप शेर नाम कुनी ओवडी बलान मन मोकलो करायचो ये माई सांभाळा ये बधी डर लागच नी आता बडाई ती ढेर खेदू वो तर मोकलो करच आणि इवा काही अशी बात का त्यांनी ये परत सोर मजा.
रातेन येते कच. हावा. हा. हवा. हा. हा. के धनी. हा. हा. हाव. हा.
हम्म बढिया मग कुछ कसं काय प्रदीप कोणी बेना थोडाफार वर प्रयोग होई आहे कोणी बढियाच मारसाळो जोसो काही छेचा कत्ती मारसारू धाटो आवाज एक नंबर मन क्याच आते बरोबर विचारो भेनोई बाटी खातो काही कनाशी आईची अतरा जरी केतनो प्रदीप तो पेट धाप जावच बाबा मना विचारच तो याडी बापेन विचारतो जो
हा. वेगो वेगो. हा. आवाज. हा. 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 हो. हा. पेट धापच केप झल्ले जाऊन तारसम.
जलई ले जाई काही भारी जावच काही जतई मार कार्यक्रम दिया तो थोडका उभो कर दे रो कनाई दस हजार हारी छेचा तू कमी कमी एक दोन लाख दी, दी लाख लोक देखे तरी तार खाते में दस हजार पड रे तरी मन पचास रुपया दिची तू काही मर जाऊ तार उड्या मारे पर्या कतराक लोक ये दिचार महाराजे पर कमाली दे कमावा बाबा त्यानं सेवा बाहेरचं पुण्य तमार कॅमेरा तमारोस फक्त आवाज हमारोस पण हो माहिती थोडसे हमार जॉईंट खातो कर नाको
हा. <laughs> हावा. पळ रे. हा. हा. हाव. हाव. हावनी. <laughs>
नंबर नाकरे चाकरे नारे कोणी नंबर फक्त नंबर परन पिसावर काही ठीक છે हसी मजाकेर बात છે कारण का केरो छु मा से लोक हुशार वेगे मै वेंडोरे को चेक वाते सारू.
हा. हा. काही.
नागपुरातील रेल्वे आरी साहेब पोहरादेवी मार्ग एकच इंजिनियर एक इंजिनियर जागे परती संशोधन लगा दिनो हानू हानू रेल्वे पटरी जायरक जाय दो मुंबई जागे परती नागपूर येती वर मातो कशा की एखादी जिंतुरेन घर बांधेर चोर सर्व इंजिनियर लागच एखादी बोगदा माईन रोड काढेर चोर इंजिनियर लागच तांडे माई मोठो घर बांधेर चोर अकाउंट बनायन इंजिनियर लागच.
हवा. हा. हा. लगा दिनो. हाव. हा. हा. लागच. हवा. हो. हा.
पण एक वातेर इंजिनियर कोण सो एक वर माटी वो इंजिनियर पतो लागरो कोणी मन हा ई भट्टीर जॉईंट बसारे वालो गोरमाटीर दारूर भट्टीरो इंजिनियर कोण बी आहे अत्रा विचुकिडाम कोण हात घालोवी आहे ये आयट्याच कत की देवी आहे ही मातोच कोण लगावी आहे ये संशोधनच कोण लगावी आहे.
हा. हा हा. हाव. हा. कोण घालो हात? हा. कोण लगाय? हो.
तीन किलो मोवडा पाव किलो तुरटी एक किलो गोल एक पिप्पा गोलिया भाटा वन एक नळी तीन मंगाळा पिप्पा ऊपर ओ नळीन गॅस वेल्डिंग उनळी ओल्डाम ओल्डाम पाणी पाणी टोकणी टोकणी दी भाटा टोकणी चित्रो आवडी आवडी फुंदी ओ माई देखे हाते मारे आवगो काही म्हणजे देख जल्दी.
हवा. तुरटी. गोळ. हवा. हा. नळी. हवा. हा. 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 पाणी. हा. हा.
अत्राच जर बालबच्चान शिकाय ते तो कैक डोकरा आज मुख्यमंत्री रे वाळ पण हे डोकरा धंदा किती असे हम्म तम केरे जुने लोक काही खूपच आचे व्यक्ती काय अरमान बिगडे बिगडाय रे वही बी पण के लोक रोजदार लगान माराची वात जर को काही तो कारण चमकून लागत नानक्या सोजियो कारण का केरो चुमा ऊ राज आबा हरदावच पण ऊ राज छेईचा करण केरो चुमा आ लोक वायान दसराव समज ली दे आत्रा बिगड गे मार्गा में मोदन वाया एक मिनार पूर्वी मामा आयो राळ दी वाजे दोन डीजे नाचे मळनेर मारे वंदून लोक काही पात्र फेक गे काही घालू धास गे.
तोन कुमाला माजरा जात्रा तोन मालाम कुआत्रा बोलो. हवा. हम्म. हा. हवा. हा. हा. का कहा हरदावच चेनी. हा. हवा. हा. हवा. हा. नाचे. हाव. धासगे.
हम्म पण वेतडू सोबत दी तीन लेरिया रे गे.
हाव. रेगे.
अब वंदून एक गचप बाटी खाले म्हणून वंदून चढरी शाळे वंदून मालम छेनी कतराक लोकून कुटन दबा मेले जोको वो के रे जल्दीच पंगत बसार दिनो महाराज मको मन मत को मन ठोकस तांडेवाळ तम पर लेरियार पंगत बेसगी.
खालेणू. हा. हाव. हाव. हा. हाव. हा. बेसगी.
अब गचप बाटी खाले म्हणून लेरिया को के रे अनिल महाराज बाटी ढेर खाऊचा पण नवलेरी वाढण करेन आती तो खाऊचा ना धानूच घरेन जाऊचा.
हाव. हा. हा. हाव. हा.
मई को बापू आधे लोक धास घेच आणि ई पंगत हानू धास जाय.
हा. हाव.
नवलेरीन को बेटा आजो अब नवलेरी एकली आवाज काही दी तीन छोरी सोबत ले नाही एकली छोरी को आहे दी तीन छोरी सोबत ले नाही वाढण्यान सुरुवात की अब एक लेरिया रटान मेलतो एक छोरीन काही केत नको कुई बी छोरी घर की काकानं दादानं सारी भाव की वाळ आगळ कोई पाईप कोई गजाळी बारीक बारीक डोकरी पावशी लेणारी वो वेगळ काटेरी एक डोकरी दातळी लेन चली आव हानू हावरे दकायनी तरी काटच नाकूचू हवा सेलेन चली आव आव अन हुयो झगडो
हाव. हा हा. आई. हा हा. हाव. किती? हवा. हा. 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 हाव. हा. आओ.
झगडो.
झगडो हुयो.
हुयो. हा.
आन लेरिया छूटे.
छूटे.
आ असो गटलारा मोठो अंगेती.
हा.
गटला सामू धाटे.
धाटे.
आ धासतू धासतू एक लेरियार मोबाईल फोन आयो.
हा. आयो.
कंपनी हो.
हाव.
वटायो.
वटाय.
बटन दाबो.
दाबो.
वम कोरी काही केरी.
काई?
इस गाने के लिए तीन दबाई एक लागो.
दबाइए.
जणू कलो काय को तीन दबाई सारी तांडो दबाई एक लागो.
<laughs>
करण कुचू महाराज ये धंदा बंद करो बा.
बंद करो.
विनंती से मारो.
हो.
ये धंदा बंद करो.
बंद करो.
काही लेणं देणं छेचा.
छेनी. हा.
हा से लोक चले गए.
हावा.
लेरिया नाही बसारण वाट लगा दिनो.
हावा.
पण दी वागडा आंबार झाडे जान सुते वेरे.
हो.
लट पिल्यान वंदून वराडे ती लेणो देणो छेनी.
धामळा.
नवलेरी ती लेणो देणो छेनी.
हो.
कतराक लोकून कुठे जो कोई मालम छेनी.
हा हा.
कतराक लोकून शेला उतरे के जो कोई मालम छेनी. कतरीक डोकरी वत पडगी गाराम खुदागी जो कोई मालम छेनी.
हो.
डीजे वाले एक एक पिकर वाटे पडके जो कोई मालम छेनी.
हा.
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 आणि वो सांजेर आठ वाजता उठेन होते हमारा ते डोकरा झाडा झारोटा बोले.
हा.
वो डोकरान विचारे ना ना हमारा ते वराडा आहे तो चलो को चक केला.
हा.
अबू डोकरा एक नंबर खोडेल रे.
हा.
ए वांदर वंदून घर बालबच्चे आवे के तर आताच पुढे चोकाई केला.
हा.
करण केरो छु महाराज.
हो.
केना काही किया काही समज रो कोणी.
हो.
हे सेवा भाया हे जेतालाल महाराज सद्बुद्धी द सदविचार द.
कोणी. हा. वा. the.
करण साहेबेर केलो की एक शिक्षणे पर भजन बोलणं धन्यवाद.
बोल. हा.
करण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे.
हो. हो.
जो पिल तो गुरुगुरु केल्याशिवाय राहणार नाही.
नाही. वा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरावच ये दुधे नाईक साहेब पिदो, भगतसिंग पिदो, महात्मा गांधी पिदो, राजगुरु पिदो, अहिल्याबाई होळकर पिदी.
छ छ. हो. पिदो. पिदो. हावा. पिदी.
कारण आज भारत रत्न महात्मा गांधी श्री लोक पिदे, सुखदेव पिदो, महात्मा गांधी पिदो.
पिदे पिदे. पिदो. वा.
कारण वीस हजार जरी नोट निकली महाराज, चाळीस हजार नोट जरी निकली कलर बदल जाय, पण टकल्या कोर बदल कोणी महात्मा गांधी उजरी आहे हानू लकडी लेन वो बदल कोणी.
हावा. हावा. हा. हा. हाओ.
हा का देशे सारू बलिदान देना के देशे सारू लोही देना के.
कहा. हा.
करण का केरो चुमा.
हा.
हा करण एक भजन स वो भजन तम सांभळ मेली भजन कारणू हमन लोक भीड जाओ कदर गो छु मामा.
हा. हा. हा.